चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण धाराविद्युत व चुंबकत्व या विषयी बघणार आहोत. काल आपण पाहिलं की दैनंदिन जीवनामध्ये विद्युत धाराविद्युत जी आहे ही किती आपल्याला उपयोगी पडते. चुंबकत्व व धाराविद्युत याचा साहाय्याने आपण दैनंदिन जीवन आपलं खूप अगदी सोपं आणि इझी झालेलं आहे. सुलभतेने आपल्याला सगळी कामं पटकन व्यवस्थित आपले होत असतात आणि त्याकरता आपण या धाराविद्युत व जे चुंबकत्व आहे याविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत. काल आपण असं पाहिलं विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला माहिती आहे की रेल्वेचे डबे जे आहे एकाला एक जोडलेले असतात, तर ते चुंबकत्वाच्या सहाय्याने जोडलेले असतात. त्याचबरोबर विद्युत जेव्हा ढगातून जमिनीवर वीज पडते त्यावेळेस पण आपण पाहिलं आहे की जेव्हा वीज पडत असते त्यावेळेस खूप प्रकाश आपल्याला दिसतो. मग त्यामुळे आपण विद्यार्थी म्हणू शकतो की त्या ठिकाणी सुद्धा त्या विजेचा वापर करून आपण वीज निर्मिती करून आपण विद्युत धारामध्ये उपयोग करू शकतो, धारा विद्युत आपण निर्माण करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तसेच आपल्याला कुठल्याही गोष्टीची संवेदना जर मिळवायची असेल तर आपल्याला सुद्धा सूक्ष्म प्रमाणात का होईना विद्युत प्रवाहाची आपल्याला गरज असते. आणि घरामध्ये ज्या ताऱ्यामधून किंवा विजेच्या बल्बमधून उपकरणातून वाहणाऱ्या विद्युत प्रवाहाला प्रवाह तुम्हाला चांगलाच माहिती आहे की या सगळे जे लाईट फॅन जे चालू असतात ते विद्युत त्याच्यातून तारेतून वाहणाऱ्या विद्युत प्रवाहामुळे ते सगळे हे लाईट बल्ब लागणं हे शक्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती की रेडिओ, आता या ठिकाणी आपण रेडिओ जर आपल्याला बाहेर कुठे न्यायचा असेल, कुठं शेताने म्हणा किंवा बाहेरगावी म्हणा किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये म्हणा, तर त्यावेळेस आपण जर रेडिओ वापरत असू तर रेडिओ वापरत असताना आपल्याला त्या ठिकाणी विद्युत धारा किंवा विद्युत प्रवाह मिळेल असं नाही. मग त्यावेळेस आपण काय केलेलं आहे की आपल्या सोयीसाठी आपण छोटे छोटे विद्युत घट निर्माण केले आणि त्या विद्युत घटावरती आपण हव्या त्या ठिकाणी हव्या त्यावेळेस आपण ते रेडिओ वापरू शकतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिले की मोटार म्हणजे ती कार असो, टू व्हीलर असो, स्कूटी वगैरे असो, म्हणजे मोपेड गाडी असो, तर त्यावेळेस सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जेव्हा गाडी स्टार्ट करायची असेल त्यावेळेस या जे विद्युत घट आहे, ज्या बॅटऱ्या आहे त्याच्या सहाय्याने आपण ती गाडी स्टार्ट करून आपण ती एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी सहजपणे नेऊ शकतो. त्यावेळेस तिथं आपण विद्युत म्हणजे जो धारा विद्युत आहे त्याचा त्या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीने वापर करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर विद्युत स्थितिक विभव म्हणजे काय ते आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. तर विद्युत स्थितिक विद्युत विभव म्हणजे विद्यार्थी मित्रांनो त्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतात इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल.
तर विद्यार्थी मित्रांनो, पाणी द्रव पदार्थ जसं उंच पातळीकडून कमी पातळी असणाऱ्या भागाकडे जसे वाहतं, त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, उष्णता नेहमी सुद्धा ही कमी जास्त असलेल्या ठिकाणाहून कमी असलेल्या ठिकाणाकडे वाहत असताना आपण पाहिलेलं आहे. जसं की आपण एक चमचा भाजीमध्ये ठेवलेलं असताना सुरुवातीला आपण ती भाजी ढवळू शकतो. जेव्हा गॅसवर एखादं पातेलं ठेवतोय, त्यात जर एखादा चमचा टाकतोय, त्यावेळेस जेव्हा आपण चमचा घेऊन ती भाजी ढवळू शकतो, पण त्याच ठिकाणी जर थोड्या वेळाने जर पाहिलं, तो चमचा आपण धरू शकत नाही. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, जी उष्णता जास्त असते त्या ठिकाणाहून ती कमी असणाऱ्या भागाकडे वाहत असताना आपल्याला लक्षात येतं. तसंच विद्यार्थी मित्रांनो, विद्युत पातळी सुद्धा कमी बाजूकडून कमी कमी विद्युत पातळीच्या जास्त असलेल्या पातळीकडून अधिक असलेल्या पातळीकडून कमी असलेल्या पातळीकडे वाहत असताना आपल्याला दिसते. तर या वाहण्याची दिशा ठरवणाऱ्या विद्युत पातळीस आपण काय म्हणणार आहोत? स्थितीत विद्युत विभव असे म्हणणार आहोत. काय म्हणणार आहोत? विद्युत स्थितीत विभव असं आपण या ठिकाणी.